कोकण म्हणजे देव, धर्म, संस्कृती आणि परंपरा यांचा सुंदर मिलाप आणि त्यातच दक्षिण कोकणमध्ये प्रसिद्ध असणारी एक परंपरा म्हणजे डाळप. डाळप स्वारी म्हणजे गावाचे मुख्य दैवत आणि इतर उपदैवते यांची संपूर्ण गावामध्ये केलेली परिक्रमा म्हणजे डाळप स्वारी. आज जो हा व्हिडिओ आपण पाहत आहोत तो श्री देव रवळनाथ, गाव वायंगणी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग यांच्या डाळप स्वारीचा आहे. गावात असणारी पाच मुख्य स्थळे आणि बारा आकार, पाच स्थळा बारा आकार यांची भेट घेण्यासाठी श्री रवळनाथ हे वर्षातून एकदा गावाच्या परिक्रमेस निघतात आणि ती परिक्रमा म्हणजेच डाळप स्वारी. डाळप स्वारीची ही परिक्रमा पाच दिवसांची असून दिवसा डाळप आणि पायी मार्गक्रमणा करून रात्रो मुख्य स्थळात वस्ती केली जाते. मुख्य स्थळामध्ये वस्तीच्या ठिकाणी रात्रो लोकांच्या मनोरंजनासाठी दशावतार नाटक, भजन स्पर्धा, कीर्तन, दिंडी नृत्य अशा कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. डाळप स्वारी म्हणजे गावासाठी, गावातील लोकांसाठी एक आनंद, उत्साह आणि चैतन्याची मेजवानीच असते. या डाळप स्वारीमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे धोतर नेसलेली, डोकीला सफेद फेटा असणारी आणि हातात देवाचा मुखवटा धारण केलेला व साडी परिधान केलेला खांब घेणारी व्यक्ती म्हणजे खांबधुरी, ज्याच्या अंगात देवाचा संचार होतो. या व्यक्तीची निवड ही मंदिराच्या राटीच्या बारा पाचाच्या संमतीने आणि देवाचा कौल घेऊन केली जाते. ती व्यक्ती अधिकृत देवाचा तरंग अवसर घेणारी असते. तिच्या अंगात देवाचा संचार होतो.
देवाचा अवसर येणारी आणि खांब घेतलेली व्यक्ती ही इच्छित स्थळ जवळ येताच त्या स्थळातील दैवताच्या भेटीसाठी धावत निघते. आता हेच पहा, ह्या मळ्यामध्ये गुडघाभर चिखलाची तमा न बाळगता खांबधुरी श्रीदेव ठाणेश्वरांच्या भेटीला जात आहेत. कोकण प्रांतामध्ये पूर्वी घनदाट निबिड अरण्य होते. ते दंडकारण्य म्हणून ओळखले जाई. अशा दंडकारण्यामध्ये मनुष्यवस्ती करताना जंगली श्वापदे, भूत, प्रेत, पिशाच अशा अघोरी शक्तीपासून गावाचे, जनतेचे रक्षण व्हावे या उद्देशाने चतुःसीमा आखून गाव मर्यादित करण्यात आले व प्रत्येक गावाचे एक मुख्य दैवत, इतर उपदैवते, रक्षक, सीमारक्षक नेमले गेले. त्यापासूनच ही परंपरा सुरू झाली. श्रीदेव रवळनाथ हे साळशी या महालातील दैवत आहे. श्री साळशीचे संत हे चौऱ्याऐंशी खेड्याचे अधिपती असून श्रीदेव रवळनाथ त्यांच्या अधिपत्यामध्ये कार्यरत आहेत.
डाळप स्वारी बाहेर पडल्यानंतर आज मूळ ठाणेश्वर या स्थळात येऊन कोरणी घातली. त्या कोरणीत माझ्या बाळगोपाळ करत्यांची तरी नसलो तरी अंधारच्या तू परिहार करतस, घातलेली कोरणी वाच्या मर्यादित लावतस, देश थांबा बाहेर घालतस, चतुर्सीमा राखतस, बाराच्या पदरी यश देतस, तसा वचन देऊन मी आज सॉरी गाव करते. बाळगोपाळांका घेऊन जसो मी माझ्या वार्षिकासाठी बाहेर पडलो तसो पाचान पाच दिवस वार्षिक पूर्ण करून आज मांडार जाऊन गाव करत्याची खात्री पटवतोय. जा.
डाळपस्वारी होऊन दैवतांची भेट झाल्यावर पुढील डाळपस्वारीसाठी निघताना वाटेत काही ठराविक घरामध्ये देव भेट देतात. ती ठराविक घरे किंवा जे स्थळ असते त्याला मांड म्हणतात. या मांडावर ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो. नारळ आणि तांदूळ तांदूळ यांनी देवाची ओटी भरली जाते. माहेरवाशिनी, लेकी सुना या ठिकाणी देवीची ओटी देवाची ओटी भरून आपले मनोगत देवास सांगतात. गावचा गावकर सार्वजनिक गाऱ्हाणे घालून या ओट्या देवास मान्य करून घेतो.
खामदुरी देवाच्या भेटीचे इच्छित स्थळ जवळ येताच धावत पुढे निघतात. त्यावेळी एका घुंगणीमध्ये आंब्याची पाने आणि नारळ या वस्तू घेऊन देवाच्या समोर त्या ओवाळून पुढे धावत जात इच्छित स्थळी एका खड्ड्यामध्ये पुरतात. ह्या क्रियेला खोरणी असे म्हणतात. देवाच्या परिक्रमेच्या मार्गात असणाऱ्या वाईट अशुभ शक्तींना बंदिस्त करून त्यांना जमिनीत गाडून टाकणे आणि देवाचा मार्ग सुकर करणे. या संपूर्ण डाळपस्वारीमध्ये गाऱ्हाणे हा महत्त्वाचा भाग असतो आणि गाऱ्हाणे म्हणजे देवास विनंती आणि ती अशी: जय देवा ठाणेश्वर रामेश्वरा रवळनाथा पावणाय गांगो इटलाय आणि तू चौऱ्याऐंशीचो संत महाराजा, आज ही डाळपस्वारी निघाली असा तर ती योग्य प्रकारे पूर्ण होऊन दे. तुझा गणित बारा पाचाचा गणित एक कर, गावची मर्यादा तुझी मर्यादा एक कर, रयतेचो सांभाळ कर आणि अशीच तुझी मर्यादा वर्षाच्या वर्षात पार पाड रे महाराजा. गाऱ्हाणे हे या डाळपस्वारीचे महत्त्वाचे अंग आहे. गाऱ्हाण्यामध्ये गाव रक्षण, गाव समृद्धी, लोकांचे हित या साऱ्या गोष्टीचा साकल्याने विचार केला जातो. गावामध्ये सौख्य नांदावे, गाव सुखी व्हावे, समृद्ध व्हावे, सारी जनता आनंदी व्हावे, बाळगोपाळ सुखी व्हावे अशी धारणा या डाळपस्वारीमध्ये असते. अशी एक ही समृद्ध परंपरा दक्षिण कोकणमध्ये आहे. डाळपस्वारी ही दक्षिण कोकणची शान आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला, गुड बाय.